नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. माननी विक्रमच्या समोर नंदिनीला समजत माझा यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, मला माहीत आहे काही ना काही मार्ग माझ्यासाठी नक्कीच काढतील. विक्रम देखील बोलतो आपल्या पार्टनरचा आपल्यावर असाच विश्वास असला पाहिजे. आणि माननी बोलते ज्याप्रमाणे तुझा जीवावर विश्वास आहे असं बोलून ते तिथून निघून जातात. तेव्हा नंदिनी देखील विचारामध्ये पडते. त्यानंतर आपण पाहतो काव्या आपल्या रूममधून बाहेर येते आणि तिला पाहिल्यानंतर रम्याला मात्र धक्का बसतो आणि रम्या विचारते, काव्या तू पार्थच्या रूममधून कशी काय आलीस? त्यावेळेस काव्या रम्यावर हसू लागते आणि रम्या बोलते, रम्या ब्रेकिंग न्यूज, मी माझ्या रूममध्ये परत वापस आली. आणि तेव्हा रम्याला मात्र अतिशय राग येतो. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण जेवणासाठी एकत्र बसलेले असतात आणि काव्या ही किचनमध्ये जाते आणि ती फ्रीजमधले पाणी काढते आणि बोलते देशमुखांसाठी पाणी घेऊन जाते असं बोलून ती जाणारच तेव्हा त्या ठिकाणी किचनमध्ये जीवा येतो आणि त्या दोघांना एकत्र समोरासमोर येतात. तर इकडे आपण पाहतो माननी ही आपल्या मैत्रिणीला फोनवर सांगते आता काव्याचे तसे काहीच कोणाबरोबरच सुरू नाही. तेव्हा तिची मैत्रीण बोलते अगं असं करताना कोणी पाहिलं आहे का? तेव्हा जीवा आणि काव्य एकमेकांच्या समोरासमोर असतात आणि आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्य आणि जीवा एकमेकांना कायमस्वरूपी विसरून जाणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.